सातपुड्याच्या कुशीत बसलेल्या निसर्गरम्य नरनाळा अभयारण्यमधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. पर्यटन व्यवसायाला हातभार लावणारी, हजारो लोकांच्या रोजगाराचं साधन असलेली नरनाळा जंगल सफारी आता बंद करण्यात आली आहे. शहानूर गेटवरील गाईड आणि जिप्सी चालकांच्या मागण्या शासनाने ऐकून घेतल्या नाहीत. त्यामुळे नरनाळा वन पर्यटन असोसिएशननं 2 मेपासनं जंगल सफारी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पर्यटकांमध्ये तीव्र नाराजी आहे, तर स्थानिक पर्यटन अर्थव्यवस्थेवर गडद संकट निर्माण झालं आहे. अकोट तालुक्यातील शहानूर गावातले नरनाळा अभयारण्य हे केवळ वन्यप्रेमींसाठी नाही, तर हजारो स्थानिकांसाठी रोजगाराचं एक मोठं केंद्र आहे. मात्र गेल्या 2 वर्षांपासून हे संपूर्ण पर्यटन संकुल बंद अवस्थेत आहे. या संकुलातील जंगल सफारी, शहानूर गेटवरनं चालणाऱ्या गाईड व जिप्सी सेवांबाबत वारंवार तक्रारी तसेच मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे पर्यटक देखील आता या ठिकाणी येणं टाळू लागले आहेत. पर्यटकांनी अनेक वेळा पिण्याच्या पाण्याचा, नाश्त्याचा, शौचालयाच्या सुविधांचा अभाव असल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. त्याचबरोबर जिप्सी चालक व गाईडना योग्य प्रशिक्षण दिलं जात नाही अशी तक्रारही ऑनलाईन माध्यमातून समोर आली आहे. स्थानिक जिप्सी चालक व गाईड यांच्याकडनं शासनाकडे खालील मागण्या करण्यात आल्या होत्या. इंधन दरवाढ पाहता जिप्सी भाडेवाढीला परवानगी, night safari, full day safari आणि बफर झोन सफारी सुरू करणे, प्रत्येक पौर्णिमेसाठी मचान सेन्सस, गाईड व चालकांना ओळखपत्र आणि गणवेश देणे, शहानूर गेटवर ऑनलाईन बुकिंग सुविधा उपलब्ध करणे. मात्र यातील एकाही मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे नरनाळा वन पर्यटन असोसिएशननं आंदोलनात्मक निर्णय घेत 2 मे पासनं जंगल सफारी बंद केली आहे.
मैं मुश्ताक पटेल, जिप्सी चालक मालक. यहाँ पे जो पर्यटक नहीं आने का कारण ये है कि यहाँ पे जो संकुल में जो रहने के, खाने के लिए जो कैंटीन थी वो अभी 2 साल से बंद है. इसके लिए पर्यटक बहुत कम मिकदार में आ रहे हैं और जो एक्टिविटी चालू थी हमारे संकुल में वो भी बंद है. और उसके ये सफारी के लिए full day safari, night safari ये सब चालू थी, ये सब बंद हो चुका है.
ये कारण की वजह से पर्यटक यहाँ पे नहीं आ रहे, पर्यटकों की नाराज़गी आ रही है। ये जल्दी से जल्द चालू कराए.
हे सर्व घडत असताना 12 मेच्या बौद्ध पौर्णिमेसाठी होणाऱ्या चंद्रप्रकाशातील प्राणी गणना कार्यक्रमात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पर्यटकांचा अनुभवही आता हरवला जाणार आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाचं दुर्लक्ष, सुविधांची कमतरता आणि धोरणात्मक अस्पष्टता यामुळे संपूर्ण पर्यटन व्यवसाय धोक्यात आला आहे.
मी नरनाळा असोसिएशनचा उपाध्यक्ष पंकज वाटघरे. आम्ही जे वन विभागाला निवेदन दिले होते पेट्रोल दरवाढीचे, त्या पेट्रोल वाढल्यामुळे आम्हाला जिप्सी चालवण्यास खूप महागाई वाढल्यामुळे खूप त्रास होत आहे आणि आमचा मेंटेनन्स निघत नाही आहे. त्यामुळे आमचं घर चालवणं खूप कठीण होत आहे. त्यासाठी आम्ही जिप्सीचे भाडेवाढीसाठी वन विभागाकडे मागणी केलेली आहे. तरी आम्हाला म्हणजे एक 4 दिवस झाले, अजून काही डिपार्टमेंटकडून प्रतिसाद मिळाला नाही.
हे चित्र बदलायचं असेल तर शासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य उपाययोजना करायला हव्यात. शहानूरसारख्या गावात पर्यटनच अर्थव्यवस्थेचा कणा आहे, परंतु आज त्या कणाला दुर्लक्षाचा मारा बसत आहे. जंगल सफारी बंद होणं म्हणजे केवळ निसर्ग पर्यटन थांबणं नाही, तर स्थानिकांचा उदरनिर्वाह, त्यांचं आयुष्य अडचणीत येणं आहे. प्रशासनाने जर वेळेत पावलं उचलली नाहीत तर सातपुड्याच्या पर्यटनाचा बहर संपुष्टात येण्याची भीती आता उभी राहिली आहे.